अमरावती बडनेरा मार्गावर असलेल्या एम I D C परिसरातील एका कारखान्यात बनावट देशी दारू बनवण्याचे गौप्यस्फोट प्रकरण गुरुवारच्या रात्री समोर आलं आहे. शहर गुन्हे शाखेच्या एका पथकाला गुप्त माहिती मिळाली असता त्यांनी तात्काळ शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना माहिती दिली. यात शहर पोलीस आयुक्त रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सुद्धा तात्काळ कारखान्याकडे धाव घेतली. घटनास्थळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आलं. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने तात्काळ कारखान्यात प्रवेश करीत कारखान्याच्या आतमध्ये बनवण्यात येत असलेल्या बनावट देशी दारूचा साठा यासोबतच कच्चा माल जप्त केलाय. या घटनेने एम I D C परिसरात अवैध कारखाने सुरू असल्याचे आता उघड झाले आहे. कारखान्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केलाय. या प्रकरणात पोलिसांनी कारखाना मालक हर्षवर्धन सपकाळ सह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारखान्यात गेल्या कित्येक वर्षांपासून बनावट देशी दारू बनवीत असेल. हाच देशी दारूचा साठा कोणकोणत्या हॉटेलमध्ये किंवा बार ठिकाणी पोहोचविला असेल याची आता कसून पोलीस तपास करीत आहेत. मात्र अद्यापपर्यंत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना याच बनावट देशी दारूच्या कारखान्याची माहिती का मिळाली नाही हे एक कोडच निर्माण झालं आहे.